आपल्या कार्यक्रमाला चार चांद लावण्यासाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत स्वप्नील डहाके, फेटेवाला व इव्हेंट ऑर्गनायझर. आमच्याकडे cold pyro, foam machine, stage para, dancing pyro, fog मटका, colour smoke, rocket pyro, gun pyro, दुल्हन डोली, flower decoration, birthday decoration, shop opening, नामकरण, बलून एंट्री व तसेच बेबी शावर अशा सर्व कार्यक्रमांसाठी आम्ही सेवा पुरवतो. आमच्याकडे लग्न समारंभात तसेच शुभ कार्य, भव्य रॅली, जयंती, सण उत्सव करिता लागणारे फेटे योग्य दरात उपलब्ध आहेत व तसेच सर्व प्रकारच्या इव्हेंट डेकोरेटरचे ऑर्डर्स घेतले जातील. आपल्या कार्यक्रमाला शोभा आणण्यासाठी आजच आम्हाला संपर्क करा. प्रोप्रायटर स्वप्नील डहाके, शहाऐंशी सत्तावन्न एकोणनव्वद पंच्याऐंशी ऐंशी तसेच नव्वद अकरा तेवीस झिरो नऊ शहात्तर. आमचा पत्ता आहे भारत माता चौक, कुही, नागपूर, वाटोळा, जुनी वस्ती, हनुमान मंदिर, नागपूर.